सत्ता संघर्ष निकालानंतर raigadमध्ये उद्धव गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. आज mangaonमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात आंदोलन करत निषेध व्यक्त केलाय. नार्वेकर यांच्या फोटोवर फुली मारत, काळे झेंडे दाखवत आणि जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आलाय. आम्हाला जनतेच्या दरबारामध्ये न्याय मिळेल, कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय विश्वास.
काल संध्याकाळी जो लोकशाहीच्या गळा घोटण्याचा जो का प्रकार झाला आणि जो निर्णय आला, त्या निर्णयाने आम्ही शिवसैनिकांना काही आश्चर्य वाटण्याचं कारण नव्हतं. 2 दिवसापूर्वीच एक आरोपी आणि एक न्यायाधीश अशी जी भेट झाली, त्या भेटीमागचं जे काही वास्तव होतं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व जनतेला सांगितलं होतं. पण त्याची परिणिती काल संध्याकाळी झाली, तर काय वाईट वाटण्याचं कारण नव्हतं. पण ह्या देशामध्ये लोकशाही आहे का नाही हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतंय लोकशाही आता हुकुमशाहीच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि हे जे 50 गद्दार जे आहेत, हे 50 गद्दार ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणत आहेत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. मला एकच गोष्ट सांगायची आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला या कालच्या निकालाने ताकद मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये हा पक्ष ह्या पूर्वीसारखा जोमाने वाढल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला बाळासाहेबांची शपथ आहे की हा आणि लहान मुलगा सुद्धा सांगेल एखादा की ही शिवसेना कोणाची आहे. ही शिवसेना आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे. काल ते कोर्टाने नाकारलंय. कोर्ट म्हणजे कोण? ज्यांना ते अनधिकृतपणे ज्यांना बसवलं त्या सीटवर ते निर्णय देणारे कोण? आम्हाला खात्री आहे की जनतेच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊ आणि हा निर्णय 100% आमच्या बाजूने लागेल, एवढी आशा 100% आम्हाला आहे. आणि आम्हाला खरंच वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं की ज्या बाळासाहेबांनी ही शिवसेना ज्या कारणासाठी निर्माण केली त्याचं कारण आज चुकीच्या मार्गाने हे गद्दार नेत आहेत.